बाबांचाही अगेन त्यांचाही तोच प्लॅन आहे की मी आता बघ मी तू ना मी एवढे एवढे तिकीट काढणार आहे आणि मग आम्ही एक तारखेलाच आम्ही बघायला जाणार आहे वगैरे, असा सगळं प्लॅन त्यांचाही तिकडे झालेलाच आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर जेव्हा आपण मालिका करत असतो तेव्हा एक वेगळी ओळख असते, पण आता चित्रपट आलेला आहे, एक वेगळी ओळख झालेली आहे. कसं वाटतंय तो प्रवास आणि आता चित्रपट आलेला प्रवास?
खूप छान वाटतंय. हा चित्रपट शूट झालाय, लग्नानंतर होईलच प्रेमचं शूटिंग व्हायच्याही आधी, आणि आता फायनली आमचा चित्रपट, आपला चित्रपट रिलीज होतोय. सो खूप छान फिलिंग आहे, थोडेसे गुजबम्स आहेत <laughs> अंगावर, काटा आलाय, पण मला खात्री आहे की आता जसं माझ्या प्रत्येक मालिकेवरती प्रेक्षकांनी खूप मनापासून प्रेम केलंय, तसंच या चित्रपटावर आणि ह्या मिस नायगाववर <laughs> मनापासून प्रेम करा हेच मी सगळ्यांना सांगेन.
नक्कीच. खरं तर जेव्हा चित्रपटाचा ट्रेलर आला तेव्हाच कळालं की काहीतरी ज्ञानदा आता वेगळं घेऊन आलेले आहे आणि जेव्हा ट्रेलर बघितलं तर miss Naigaon, so local train आणि ज्ञानदाचा किती कनेक्शन आहे?
लोकल ट्रेन आणि ज्ञानदाचं काहीच कनेक्शन नाहीये, कारण ज्ञानदा पुण्याची <laughs> आणि मी अगदीच काहीच कनेक्शन नाहीये असं नाही म्हणता येणार, पण मी अजूनही लोकलनी प्रवास करायला घाबरते. मला ईस्ट वेस्ट कळत नाही, असा छोटे मोठे घोळ होतात अजूनही माझ्याकडनं. <laughs>
सो आता प्रथमेश आहे, प्रथमेश बरोबर काम करणं म्हणजे सगळ्यांनाच एक धमाल वाटते, कारण का तो तसा कॅरेक्टर आहे. सो तुझं आणि प्रथमेश एखादं बॉन्डिंग कसं झालं होतं सेटवर, किंवा आता प्रथमेश बरोबर स्क्रीन शेअर करते, सो काय वाटतं?
प्रथमेश आणि मी ह्या सिनेमाच्या निमित्तच खरं तर आता पहिल्यांदा भेटलो. मनमीत आणि पृथ्वीकला मी ह्याच्या आधी भेटले होते, किंवा ती मैत्री, ते गिव्ह अँड टेक आमच्यात होतं असं म्हणूया आपण. सो मजा आली आहे आम्हाला ही एकत्र शूट करायला.
सो आज प्रीमियर आहे, सगळे मित्रमैत्रिणी आलेत मालिकेतले, सो काय फिलिंग आहे की आपल्या चित्रपटाचा, आपला पहिला चित्रपट आणि आपले सगळे मित्रमैत्रिणी फॅमिली आलेली आहे?
त्यांच्याकडे काही ऑप्शन नाहीये. <laughs> मी सगळ्यांना या भाषेतच सांगितलं, पण ते सांगायची गरज नाही पडणार. मला माहिती आहे की मी खरंच म्हणजे मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की अशी काही माणसं माझ्या कामाच्या निमित्ताने मला भेटली, पण now they are like an integral part of my life, extended family वगैरे जे काही आपण हल्ली म्हणतो, पण ते नेहमीच माझ्यासोबत असतात. सुप्रियाताईला मिस करतेय मी आता, कारण ती शूट करतेय साधी माणसं. आणि मुळात माझ्या पूर्ण देशमुख कुटुंबालाही मिस करतेय, माझ्या नंदिनीताईला मिस करतेय. पण आज मी इथे आली आहे, तीही शूट करून आली आहे आणि ते सगळे शूट करतायत, कारण आता आपला आपली दैनंदिन मालिका आहे आणि रविवारी सुद्धा आपला एपिसोड दिसतो, त्याच्यामुळे रोज शूट करा करत राहायला लागतं.
दैनंदिन मालिका
त्याच्यामुळे मी त्यांना सगळ्यांना खूप मिस करते. पण आम्ही सगळे मिळून एक दिवस जाणार आहोतच फिल्म बघायला.
म्हणजे तुमचा तिथे एक छोटूसा प्रीमियर टाईप होणार आहे.
<laughs> हो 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 ते तेही होईलच.
पण अ, जेव्हा आता तू चित्रपट करतेस आणि आता रिलीज पण होणार आहे चित्रपट, तेव्हा सगळ्यात आधी तू सेटवर कोणाला सांगितलं होतंस की असं असं चित्रपट मी करते आणि मी खूप एक्सायटेड आहे ते?
नाही, मी सांगते काय की मला ते सांगायची गरज पडली नाहीये, कारण आम्ही फिल्म शूट करून त्याच्यानंतर महिन्याभराने सिरियलचं शूटिंग सुरू झालं, त्यामुळे ही फिल्म ऑलरेडी झाली होती शूट करून आणि मग त्याच्यानंतर मी सिरियल करायला घेतली, त्याच्यामुळे हे सांगायची गरज नाही पडली. पण जेव्हा फिल्म रिलीज होणार आहे आणि आता टीजर येणार आहे, माझा ट्रेलर येणार आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा चालूच असायची आपल्या सेटवर. <laughs>
पण एक चित्रपटामध्ये लव्ह स्टोरी, आम्हाला लव्ह स्टोरी बघायला मिळते. सो काय सांगशील एकंदरीत थोडक्यात चित्रपटाबद्दल, कारण का आम्हाला प्रथमेशनी इंटरव्ह्यू मध्ये बरंच काय काय सांगितलंय, सो आम्हाला तुझ्याकडून देखील ऐकायला आवडेल.
एक अबोल प्रेमकथा असं लिहिलेलंच आहे खाली. आता ते अबोल प्रेमकथा असं का लिहिलंय हे तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतर कळेल आणि मी ते गुलदस्त्यातच ठेवू इच्छिते आणि त्याच्यासाठी हा चित्रपट येऊन बघावा सगळ्यांनी, अशी ही माझी इच्छा आहे. खूप गोड सिनेमा आहे, खूप गोड कॅरेक्टर्स आहेत सगळेच आणि प्रत्येक कॅरेक्टरला शेड्स आहेत खूप छान छान. आणि मला हेही वाटतं की आम्ही चौघं प्रॉमिनंटली जे कॅरेक्टर्स ह्याच्या आधी आम्ही केलेले आहेत, पृथ्वी, प्रथमेश, मनमीत आणि मी, आम्ही चौघांनीही ह्याच्या आधीचे कॅरेक्टर्स केले, त्याच्यापेक्षा ह्या फिल्म मधलं आमच्या चौघांचंही कॅरेक्टर आधी केलेल्या कामापेक्षा खूप वेगळं आहे. आणि मी ह्या तिघ तिघांची एक ऑडियन्स म्हणून सुद्धा मला ह्या तिघांना एका वेगळ्या रूपात बघून खूप मजा आली होती आणि मला स्वतःलाही एक वेगळ्या पद्धतीचं पद्धतीचं काम मला एक्सप्लोअर करायला मिळालंय. एक बकेट लिस्ट टिक झालेली आहे, ती का ते तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतरच कळेल. <laughs>
आणि खरं तर आई बाबांची काय रिएक्शन होती की आता आपल्या मुलीचा चित्रपट होते, मालिकेत तर सगळेच प्रेम करत होती, पण चित्रपटाबद्दल आई बाबांचं काय मत?
तेही खूप एक्सायटेड आहेत. अनफॉर्च्युनेटली ते आत्ता येऊ शकले नाही कारण आपण मुंबईत प्रीमियर करतोय आणि आई बाबा पुण्यात आहेत.
पण अं, मी त्यांना तर म्हणजे त्या तिघांना तर मी खूप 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 मिस करतेय. पण अं, इथे अं, यायच्या आधीच मी एक व्हिडिओ कॉल करून त्यांच्या पाय लागू <laughs> असं म्हणूनच मी वर आले शंभर टक्के.
म्हणजे त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे.
आणि त्यांचा आशीर्वाद कायमच माझ्या अं, सोबतच, पाठीशी पण नाही, माझ्या सोबतच असणार आहे असं मी म्हणेन. सो ते खरं तेही खूप एक्सायटेड आहेत. इनफॅक्ट माझे बाबाही म्हणाले की यार आम्ही येऊ शकत नाही आहोत, त्याचं खूप वाईट वाटतंय, कारण एकतर पाऊसही एवढा आहे पण अं, आणि तब्येतीची काळजी तितकीच घेतली पाहिजे.
एक पाऊस.
पण बाबांचाही अगेन त्यांचाही तोच प्लॅन आहे की मी आता बघ, मी तू ना मी एवढे एवढे तिकीट काढणार आहे आणि मग आम्ही एक तारखेलाच आम्ही बघायला जाणार आहे वगैरे, असा सगळं प्लॅन त्यांचाही तिकडे झालेलाच आहे. <laughs>
आणि जसं मालिकेवर प्रेक्षक प्रेम करत आलेत, अजूनही करतायत, सो त्या सगळ्यांनी या ट्रेन मध्ये बोलव आपल्या.
मी ऑलरेडी माझ्या जुन्या लोकलमध्ये बसलेली आहे. जुनी लोकल का तेही तुम्हाला चित्रपट बघितल्यावरच कळेल, त्याच्यासाठी तुम्हाला बघायला लागेल चित्रपट. सो मी बसलेली आहे लोकलमध्ये, अं, माझा स्पेशल डबा, माझी स्पेशल सीट मी पकडली आहे, पण मी तुमच्यासाठी पण सीट्स पकडून बसलेली आहे. सो मी तुमची वाट बघतीये. लवकरात लवकर आमच्या mumbai local मध्ये बसायला या आणि अं, छान प्रेमाचा आस्वाद घ्या. तुम्हीही प्रेमात पडाल हे मी खात्रीशीर सांगेन. <laughs>
आणि अशीच ट्रेनची तिकीट काढा, सिनेमागृहात फुल करा आणि नक्की चित्रपट बघायला. खूप thank you so much आणि ऑल the best Dnyanada, खरंच all the best, thank you.